नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी तिरकस पट्ट्या जोडून घेत आहे आणि पायपिंग पट्टी तयार करून घेणार आहे. व्ही शेप गळ्याचा हा ब्लाऊज आहे. याला मला कमरेकडे हाताला असे पायपिंग करायचे, त्याच्यामुळे लांबलचक अगदी मी पायपिंग तयार करून घेतली, बाजूला ठेवली. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा. त्याच्यानंतर मी इथे जे अस्तर हाताला जोडून घेत आहे. आता पायपिंग करायची असल्यामुळे मी उलट बाजूलाच उलट असं अस्तर लावून घेतलेलं आहे आणि सरळ चारी बाजूने शिलाई दिलेली आहे. शिलाई दिल्यानंतर बाजूचं जे कापड असतं ते मी इथे कापून घेत आहे. ते कापून झाल्यानंतर दुसरा हात देखील मी तसाच तयार केला. तयार केलेली पायपिंग पट्टी मी इथे लावून घेतलेली आहे आणि नंतर हात व्यवस्थित मापात आहेत की नाही हे मोजून घेतलं आणि इथे डबल शिलाई घालून घेतली. त्यानंतर जादाचं कापड कापून टाकलं आणि नेहमीप्रमाणे पायपिंग द्यायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित पायपिंग द्यायची आहे. असे स्लीव्ज छान दिसतात. प्लेन ब्लाऊज आहे त्यामुळे सोनेरी काठ उठून दिसतोय आहे. इथे पायपिंग शिलाई झाल्यानंतर आणखी एक दाब शिलाई मी देऊन घेतलेली आहे. दुसरा स्लीव्ज देखील मी असाच तयार करून घेतलेला आहे. ते बाजूला ठेवलं आणि मी इथे आता फ्रंट साईड तयार करून घेणार आहे. इथे पाहू शकता अस्तर आणि मी मेन फॅब्रिक जोडून घेत आहे. फ्रंट साईडचा हा जो भाग आहे त्याला मी पहिल्यांदा मार्किंग करून घेतलं उलट साईडने आणि इथे अस्तर जोडून घेतलं. जादाचा भाग जो आहे तो कापून घेतला. त्यानंतर दुसरा पार्ट फ्रंट साईडचा इथे मी तयार करून घेतला, अस्तर जोडून जादाचा भाग कापून टाकला. हा काखेकडचा भाग आहे. दुसरा भागसुद्धा मी इथे जोडून घेतला. त्यानंतर बॅक साईडला मी इथे अस्तर जोडून घेतलेला आहे. इथे देखील मला पायपिंग करायची आहे, त्यामुळे मी उलट साईडला पूर्ण अस्तर चारही साईडने जोडून घेतलेला आहे. व्ही नेक हा गळा आहे आणि इथे शिलाई झाल्यानंतर जादाचा भाग मी कापून घेत आहे.
इथं पण मध्येच लाईट.
नेहमीप्रमाणेच इथे मला टक्स देऊन घ्यायचे आहेत. इथे तिरकस जरा मी कट दिलेला आहे. इथे शिलाई माया सोडून टक्स मार्किंग करून घ्यायचे आहेत. 4.5 इंचाचा टक्स मार्किंग केलेला आहे, त्याला डबल शिलाई घालून घेणार आहे. दोन्ही साईडचे टक्स इथे माझे शिवून तयार झालेले आहेत. त्यानंतर मगाशी जी पायपिंग पट्टी तयार केली ती इथे मी ठेवून घेतलेली आहे आणि इथे मी ती लावून घेत आहे. सावकाश लावून घ्यायची. त्यानंतर डबल शिलाई घालायची, जादाचा भाग कापून टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायला सुरुवात करायची आहे. हात शिलाईचं काम यामुळे कमी होणार आहे. इथे पायपिंग पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मी इथे डबल शिलाई घालून घेतली, दाब शिलाई घालून घेतली. नंतर फ्रंट जोडायचे आहेत. दोन्ही पार्ट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. असे जे प्रिन्सेस कट ब्लाऊज असतात ते एकदा पेपर कटिंग करून ठेवले की काम सोपं होतं. इथे डबल शिलाई मी घालून घेतलेली आहे. इथे तिरकस काप जे खाली भाग होता तो कापून टाकला मी मार्किंग करून आणि इथे मध्ये एक टक्स देऊन इथे मी पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे हुकलूक पट्टी इथे तयार करून घेणार आहे. दोन्ही साईडला व्ही शेप आहे गळ्याला. ही सुद्धा पट्टी मी इथे लावून घेतलेली आहे.
ही लूक पट्टी आहे. जादाचा भाग कापून टाकला, व्यवस्थित जोडून बघितला आणि दोन्ही भाग सारखे आहेत याची खात्री पटल्यावर मी दोन्ही साईड, बॅक साईड आणि फ्रंट साईड इथे जोडून घेतली. त्याला ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. त्यानंतर काखेकडे आर्महोलला कापड जादाचं होतं ते कापून टाकलं आणि इथे जी पायपिंग पट्टी होती ती पुरणार की नाही गळ्याला ते खात्री करून मग ती लावून घेतली. इथे मध्ये कट देऊन घेतला. पायपिंग लेस लावून झाल्यावर जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे. इथे डबल शिलाई घालून पायपिंग करायला मी इथे सुरुवात केलेली आहे. इथे पायपिंग पूर्ण झालेली आहे. इथे मधोमध जिथे कट होता तिथे मी इथे तिरकस जर अशी शिलाई घालून घेतली आणि इथे स्लीव्ज मी जोडून घेतलेले आहेत. स्लीव्ज जोडताना जी प्रेस बटन पट्टी आहे ती देखील इथे शिवून घेतलेली आहे लगेच. त्याच्यानंतर इथे डबल शिलाई करून घेतली आणि साईडने एक शिलाई पहिल्यांदा देऊन घेतली. व्यवस्थित माप बघून शिलाई घालून घेतली. जादाचा भाग इथे मी कापून टाकला. परत कमरेचं माप घेतलं. त्याच्यानंतर इथे मी हाताचा हात टाकून मार्किंग करून घेतलं दोन्ही साईडला आणि शिलाई करून घेतली. 2 ते 3 शिलाई मी जादा देऊन घेते आणि नंतर ओव्हरलॉक करते. हा ब्लाऊजचा पूर्ण लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.